आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण लक्ष ठेवून आपली महाविकास आघाडी कशी विजयी होईल याबाबत विचार केला पाहिजे. आता माझ्या उमेदवारीचं बरेच जण बोलले की उभं राहा म्हणून, जरूर त्याचाही विचार करतो, थोडासा वेळ द्या. मा-, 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 माझं मत असं असतं, मा-, माझं मत असं आहे की शिवाजी महाराज दर साठ मैलाला घोडे बदलत होते. युद्धाच्या पिरियडमध्ये दर साठ मा-, मैलाला घोडे बदलायचे. याचा अर्थ ते घोडे खराब नव्हते, पण साठ मैल पळाल्यानंतर घोडे थकलेले असायचे, म्हणून ते नवे घोडे राहायचे. तसं राजकारणात सुद्धा नव्या पिढीला संधी दिली पाहिजे, नव्या कार्यकर्त्याला संधी दिली पाहिजे, म्हणून मी एकोणीसला थांबलो. पण मागच्या पाच वर्षातलं सगळं जर पाहिलं चित्र तर थोडंसं निराशाजनक चित्र. जे पूर्वी लोक स्पष्ट बोलत नव्हते या महिन्यामध्ये फार स्पष्टपणे बोलतायत, म्हणून त्याही बाबतीत मी जरूर विचार करेन, पक्षश्रेष्ठीशी बोलेन, काही प्रमुखाशी बोलेन, त्या बाबतीत निर्णय घेईल, एवढं आपल्या सगळ्यांना सांगतो.